माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांनी काँग्रेसचा विचार आपल्या जीवनकार्यात जपला, आचरणात आणला. त्यांच्या निधनानं पक्षाचा एक चालता बोलता इतिहास नाहीसा झाला. काँग्रेस पक्षाबद्दल ज्यांनी अधिकारवाणीनं बोलावं, पक्षाचा इतिहास मांडावा असं एक महिला नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलं. निर्मलाताई ठोकळ यांच्याकडं पाहिलं तरी त्या काँग्रेसच्या म्हणून कुणीही ओळखावं अशा पद्धतीनं विचारांशी एकरूप झालेलं हे व्यक्तिमत्व. वडील स्वातंत्र्यसेनानी स्वर्गीय तुळशीदास दादा जाधव यांच्या कार्यानं प्रेरित झालेलं त्यांचं जीवन, यामुळे राजकीय आणि सामाजिक जीवनात बरीच स्थित्यंतरं आली तरी त्यांनी पक्षाशी बांधिलकी कायम राखली. वयाची सत्तरी उलटून गेली तरी त्यांचा काँग्रेस भवनाचा दौरा हा असायचाच. महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी, स्वातंत्र्य दिन याला काँग्रेसचा एखादा पदाधिकारी असेल नसेल, मात्र निर्मलाताई ठोकळ यांची उपस्थिती ही ठरलेलीच. मुळात त्या स्वस्थ कधी राहिल्याच नाहीत. समाजात जे घडतंय याबद्दल त्यांनी कायम आपली भूमिका मांडली. महिलांचे प्रश्न, त्यांची प्रगती हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय. शिवणकाम करणाऱ्या महिलांना पुरस्कारांचं त्यांनी सातत्यानं आयोजन केलं. मासिक महिला प्रबोधिनी हा याचाच एक भाग. काँग्रेसच्या माजी आमदार असा लौकिक असला तरी त्यांचा इतर राजकीय पक्षांच्या नेत्यांशी, सामाजिक संघटनांशी चांगला संवाद राहिला. राजकीय आणि सामाजिक जीवनात निर्मलाताई ठोकळ कायम कार्यरत राहिल्या. आपल्या जीवन कार्यात त्यांनी काँग्रेसचा विचार जपला, आचरणात आणला. त्यांच्या निधनानं पक्षाचा एक चालता बोलता इतिहास नाहीसा झाला. गांधीवादी विचार, इंदिराजींचा लढाऊ बाणा, स्वातंत्र्य चळवळीचा काळ, तुळशीदास दादा जाधव यांचं कार्य, चार हुतात्म्यांचं बलिदान, सोलापूरचा मार्शल लॉ याविषयी निर्मलाताई ठोकळ भरभरून बोलायच्या. चार हुतात्म्यांचं स्मारक व्हावं, हा इतिहास आजच्या आणि उद्याच्या पिढीवर बिंबवला गेला पाहिजे अशी त्यांची इच्छा. पक्षाच्या आंदोलनासह सामाजिक कार्यात त्या हिरहिरीनं सहभागी व्हायच्या, आपली भूमिका मांडायच्या. लाभलेल्या चांगल्या वक्तृत्वाच्या जोरावर केवळ उक्ती नव्हे तर समाजासाठी त्यांनी कृती करून दाखवली.
महिला वर्गाचा गौरव, विधिज्ञांचा सन्मान, अगदी नगरसेवक असल्यापासून ते आमदार होण्याच्या टप्प्यापर्यंत समाजाभिमुख असं त्यांचं कार्य दिसून येतं. विजयपूर रोडवरील आजचं जे विकसित असं इंदिरानगर आपल्याला पाहायला मिळतं, यामागे निर्मलाताई ठोकळ यांची दूरदृष्टी महत्त्वाची ठरते. आपले वडील तुळशीदास दादा जाधव यांचं कार्य पुढे चालवण्याचा जणू त्यांनी निर्धारच केला असावा. म्हणूनच इथल्या विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी उभारलेल्या शैक्षणिक संस्थांचा आजचा विस्तार पाहता त्यांचे प्रयत्न यशस्वी झाले असं आपणास म्हणता येईल. विशेष म्हणजे इथल्या कामकाजाचा आढावा अगदी अलीकडेपर्यंत त्या घेत राहिल्या. एक शिस्तप्रिय जीवन त्या जगल्या. आपली तत्व त्यांनी सांभाळली. एका अर्थानं स्वातंत्र्य सेनानींची लेक असा वसा निर्मलाताई ठोकळ यांनी आपल्या कार्यातून जपला. समाजाप्रती आपलं उत्तरदायित्व त्यांच्या कृतीतून दिसून येतं. खरं तर त्यांच्या जीवनाचे अनेक पैलू आहेत. स्वातंत्र्य चळवळीनं प्रभावित घरात जन्म घेतलेल्या निर्मलाताई ठोकळ यांनी सामान्य माणसाच्या वेदना जवळून पाहिल्या, अनुभवल्या. संघर्ष देखील त्यांच्या वाट्याला आला, पण हिमतीनं त्या पुढे चालत राहिल्या. माजी आमदार म्हणून समाजासाठी त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान राहिलं. ज्या इतिहासाबद्दल त्यांना मोठा अभिमान राहिला, तसाच इतिहास निर्मलाताई ठोकळ यांच्या कार्याची नोंद घेईल इतकं मात्र नक्की. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.